नमस्कार. पुढील काही दिवसाचा हवामान अंदाज आपण पाहणार आहे, परंतु जे मी 2 दिवस माझ्या वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओ देऊ शकलो नाही आणि शेतकऱ्यात उलटपुलट चर्चा सुरू झाली, तर ती चर्चा काय होती हे आपण पुढे बोलू. सर्वप्रथम मी काय सांगितलं होतं ह्या गोष्टी रिपीट करतो. मी हे सांगितलं होतं की जून 17 पर्यंत कोणीही पेरणी करू नका आणि 17 जूनच्या पुढेच आपण जे काही निर्णय घ्यायचे आहे ते घ्यायचे आहे. 17 जूनला 18 जून, 19 जून, 20, 21, 22 ज्या ठिकाणी पेरणी योग्य पाऊस झाला त्या ठिकाणी तुम्ही पेरणी करू शकता, परंतु 22 तारखेपर्यंत तुमच्याकडे पाण्याची सोय असावी. सर्व संस्था सांगत होत्या की जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे. मी एकटा सांगत होतो की जूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस आहे आणि जुलैसाठी मी तेच सांगत होतो. ठीक आहे, तर जुलै कसा राहील ते आपण पुढे बोलू. काही चर्चा अशा झाल्या की बियाणे कंपन्यांना हवामान अंदाज देणारे लोक पैसे घेतात, परंतु मी त्यापैकी नाही. माझाही तो आक्षेप असतो की हवामान अंदाज देणारे लोक हे बियाणे कंपन्यांसोबत यांचं काहीतरी जुगाड असते, हे मी दरवर्षी म्हणत असतो. पण यावर्षी मी ते प्राकर्षण गोष्ट ठेवली नाही, कारण मी आता तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे आणि मला तुमच्यापर्यंत पोहोचणे हे महत्त्वाचं होतं. आता बघा, जर मला बियाणे कंपन्याकडून काही अशा प्रकारच्या सेटलमेंट करायच्या असत्या तर मी तुम्हाला सुरुवातीच्या आठवड्यात जो 15 तारखेच्या पहिले जो पाऊस होता तेव्हा पेरायला निश्चितच सांगितलं होतं. पण मी त्यावेळेस सांगितलं होतं की पेरणीयोग्य पाऊस जर झाला 10 तारखेच्या आधी तरीही तुम्ही पेरू नका. आणि असे बरेचसे शेतकरी आहे जे दुबार पेरणीपासून वाचलेले आहे. आता 17 ते 22चा टप्पा सांगितला होता आणि 22 पासून तो पाऊस चालू झालेला आहे. जसं जसं आपण सांगितलं, काय सांगितलं होतं की विदर्भापासून तो पाऊस चालू होणार, मराठवाड्याच्या बहुतेक भागात तो पाऊस राहील, कुठे कुठे राहील तो सांगितलं होतं. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र चालू होणार. तर त्याच प्रकारे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र सुद्धा पाऊस झाला विदर्भात. विदर्भात मी तर ग्राउंड रिपोर्ट सुद्धा केले त्या बाबतीतले. आता पुढील हवामान अंदाज बघा. आज आपल्याला विदर्भात बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, सॉरी चंद्रपूर नाही, भंडारा, गोंदिया, अमरावती या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे उत्तरेकडे म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोल्याचा उत्तर भाग आणि बुलढाण्याचा सुद्धा उत्तर भाग काही प्रमाणात पाऊस राहील. पश्चिम किनारपट्टीवर ॲक्टिव्हिटी वाढल्या कारण नैऋत्य मोसमी मान्सून हा ॲक्टिव्ह होत आहे. वारंवार ह्या गोष्टी सांगितलेल्या आहे की कोणतीही मान्सून प्रणाली बनत नाही आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा आता कठीण गोष्ट आहे ती मान्सून प्रणाली बनले. प्रतिकूल परिस्थितीत आपण हवामान अंदाज देत आहोत, हे फार कठीण काम असते. ह्या सगळ्या गोष्टी यातही पेरण्या घडवून आणणे हे अत्यंत कठीण आहे. येणाऱ्या 7 तारखेला, जुलै महिन्याच्या 7 तारखेला आपल्याला एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरात बनताना दिसत आहे. त्याचं ट्रॅक, त्याचा प्रवास कसा राहील त्यावर ठरेल की त्याद्वारे महाराष्ट्रात कशा प्रकारे पाऊस येईल. दररोजचे आपण हवामान अंदाज देतच आहोत. नैऋत्य मोसमी मान्सून हा ॲक्टिव्ह होत आहे, त्याच्यामुळे पश्चिम किनारपट्टीवर ॲक्टिव्हिटी वाढेल. पश्चिम किनारपट्टीवरचे जे जिल्हे आहे त्याच्या पश्चिम भागात सुद्धा ॲक्टिव्हिटी वाढेल. म्हणजे नाशिक पश्चिम भाग, अहमदनगर पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, सांगली अतिपश्चिम भाग आणि कोल्हापूर पश्चिम भाग. ठीक आहे. त्यानंतर आता उद्याचा हवामान अंदाज बघा, म्हणजे 29 तारीख. 29 तारखेला आपल्याला संभाजीनगर, जळगावमध्ये काही प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. संभाजीनगरमध्ये आपल्याला चांगला पाऊस बऱ्याचशा ठिकाणी पाहायला मिळू शकतो. यात नंदुरबार, धुळे ठीकठाक पाऊस आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळेल आणि नाशिकमध्ये सुद्धा. पूर्व विदर्भात पाऊस राहील आणि मराठवाड्यात कुठे तर नांदेड, हिंगोलीचा दक्षिण भाग, परभणीचा दक्षिण भाग, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि बीडच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे, हे झालं 29 तारीख. आता 30 तारखेला बघा, 30 तारखेला आपल्याला उत्तर महाराष्ट्रात चांगल्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळू शकते. जवळपास नाशिक, धुळे, नंदुरबार या भागात. नाशिकचा पश्चिम भाग चांगला, पूर्व भाग थोडा कमी, परंतु धुळे आणि नंदुरबारमध्येही सुद्धा चांगला पाऊस. जळगावच्या उत्तर भागात आपल्याला ठीक पाऊस पाहायला मिळू शकते. ह्याच वेळी संभाजीनगर, बुलढाणा, जालना, अहमदनगरचा बराचसा भाग आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी अगद्याच हलक्या सरी आपल्याला अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. याच वेळेस नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. विदर्भाच्या पूर्व भागात आपल्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा पश्चिम पूर्व भाग, वर्धेचा पूर्व भाग असा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकते. यात वर्धा, यवतमाळमध्ये चान्सेस कमी आहे, परंतु पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागात मध्यम ते मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. उद्या आपण परत एक नवीन व्हिडिओ देऊ, परंतु माझ्यावर जे तुम्ही शंका घेत आहे ह्या प्रकारच्या शंका घेऊ नका, कारण माझा शेती निगडीत व्यवसाय आहे. मी शेतकऱ्याशी कधी बेमानी करणार नाही, कारण शेतकऱ्याच्या भरोशावर माझा व्यवसाय आहे आणि माझा व्यवसाय करता करता व्यवसाय तर चांगला चाललाच आहे, परंतु व्यवसाय करता करता शेतकऱ्यांची मदत व्हावी म्हणून मी हवामान अंदाज देत आहे. हवामान अंदाज देणं हा माझा व्यवसाय नाही, ठीक आहे, माझा व्यवसाय वेगळा आहे. हवामान अंदाज देणं हा माझा व्यवसाय नाही. आणि हे जे बियाणे कंपन्यासोबत तुम्ही जे havaman विभाग किंवा हवामान तज्ज्ञ यांचं जे कनेक्शन जोडता, हे बऱ्याचदा मी सुद्धा ह्या प्रकारचे डाऊट घेतलेले आहे, परंतु मी ते काम कधीही करणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि परत आता उद्या मी व्हिडिओ देतो, त्यात आपण सविस्तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा आठवड्याबद्दल बोलू. जुलै महिन्यात तयार होणाऱ्या लो प्रेशर, मल्टिपल लो प्रेशरबद्दल बोलू, कारण एक लो प्रेशर तयार होणार नाही, त्यानंतरही लो प्रेशर तयार होणार नाही आहे, त्याचा कसा कसा परिणाम राहील आणि कुठे कुठे पाऊस होऊ शकतो, कारण मान्सून सिस्टम बनत नसल्यामुळे आपल्याला स्पेसिफिक बोलावं लागते, कुठे कुठे पाऊस नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.